मित्रांनो, कायद्यातील काही तरतुदी या खूप क्लिष्ट असतात. कायद्यामधील तरतुदींचं विश्लेषण करीत असताना वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ निघतात. आपण याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 हे जर आपण पाहिलं तर ते जर एखाद्या शेतकऱ्याला त्यांच्या शेतीमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता नसेल तर सरबांधावरून रस्ता मागण्याची तरतुदीबाबतची आहे. परंतु मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही म्हणून त्याने शेजाऱ्याच्या शेतजमिनीच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली. माननीय तहसीलदार साहेब यांनी त्यांची रस्त्याची मागणी मान्य केली. त्यावेळी ज्यांच्या जमिनीच्या सरहद्दीच्या बांधावरून रस्ता दिलेला आहे त्यांना जर तो निकाल मान्य नसेल तर त्यांच्यापुढे दोन पर्याय असतात. एक म्हणजे माननीय दिवाणी न्यायालयामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्या निकालानंतर एक वर्षाच्या आत तो निकाल रद्द ठरवून मिळण्यासाठी दावा दाखल करणे.